नमस्कार. गुरुचरित्राच्या आपल्या या चिंतन प्रवासात मागच्या वेळी आपण पाहिलं की नामधारक सांसारिक तापत्रयाने व्यथित होऊन श्रीगुरूंच्या शोधात निघाला आहे आणि त्याला सिद्ध मुनींचं मार्गदर्शन लाभतं. नामधारकाच्या प्रश्नांमधून त्याची ज्ञान लालसा ती अगदी स्पष्ट दिसते. आज आपण एका अत्यंत मूलभूत प्रश्नाचा शोध घेणार आहोत. परमेश्वर पृथ्वीवर मानवी रूपात अवतार का घेतो? गुरुचरित्राच्या तिसऱ्या अध्यायात याचं उत्तर थेट नाहीये. उलट एका राजा, एक अत्यंत तापट ऋषी आणि एका शापाच्या नाट्यमय कथेत ते दडलेलं आहे. चला तर मग हे रहस्य उलगडूया.
हो, आणि आपण खूपच महत्वाचा मुद्दा मांडलाय. ही केवळ एक कथा नाहीये, हा एक प्रकारे अवतार मीमांसेचा पाया आहे. नामधारकाची अवस्था ही प्रातिनिधिक आहे. तो म्हणतो, माझं शरीर त्रिविध तापांनी जळत आहे आणि मन कामक्रोधादी षड्रिपूंनी वेढलं आहे. यावर सिद्धमुनी त्याला सांगतात की श्री गुरु हे कल्पवृक्ष आहेत, दयेचे सागर आहेत. पण ही दया, ही कृपा नेमकी कशी कार्य करते याचं उत्तरच पुढील कथेचा पाया रचतो.
बरोबर. आणि इथेच सिद्ध मुनी एक सुंदर रूपक वापरतात, नाही का? ते म्हणतात, जसे मेघ सर्वत्र समान वर्षाव करतात, पण पाणी केवळ खोलगट जागी किंवा खडकावरच साठतं. हे ऐकायला खूप छान वाटतं, पण मग यात एक स्वाभाविक प्रश्न निर्माण होत नाही का? जर कृपा मिळवण्यासाठी आधीच मन शुद्ध आणि श्रद्धा खोल असावी लागत असेल, तर मग ज्याचं मन अशुद्ध आहे, चंचल आहे, त्याला ती कृपा कधीच मिळणार नाही का? मग साधनेची सुरुवात कुठून करायची?
हाच हाच तर मार्मिक प्रश्न आहे. या रूपकाचा अर्थ असा नाही की कृपा पक्षपाती आहे. त्याचा अर्थ आहे की कृपा ग्रहण करण्याची क्षमता ती आपल्याला निर्माण करावी लागते. जमीन सपाट असेल तर पाणी वाहून जातं, पण तीच जमीन नांगरली तर ती पाणी शोषून घेते की नाही? त्याचप्रमाणे नामजप, सत्संग आणि सेवेने जेव्हा मनरूपी जमिनीची मशागत होते, तेव्हा त्यात अहंकार आणि अविश्वासाचे उंचवटे नाहीसे होतात आणि श्रद्धेचा खोलगट भाग तयार होतो. कृपा आधीपासूनच वरसत असते, आपल्याला फक्त आपला पात्र तयार करायचं आहे. पात्रता आधी आणि कृपानंतर असा हा क्रम नाहीये. पात्रता निर्माण करण्याची प्रक्रियाच खरं तर कृपेला अनुभवण्यासारखी आहे.
वा, म्हणजे कृपा आणि पात्रता या दोन वेगवेगळ्या गोष्टी नाहीत, तर एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. हा दृष्टिकोन खूपच स्पष्टता देतो. आता आपण नामधारकाच्या मूळ प्रश्नाकडे वळूया. त्याला श्रीगुरूंच्या जन्माची कथा ऐकायची आहे, पण सिद्धमुनी त्याला थेट ती कथा सांगत नाहीत. ते त्याला राजा अंबरीशाची एक वेगळीच कथा सांगतात. हा एवढा मोठा वळसा घेण्यामागे काय कारण असावं?
कारण श्री गुरूंचा अवतार समजून घेण्यापूर्वी अवतार ही संकल्पनाच मुळात का अस्तित्वात आली हे समजणं आवश्यक आहे. सिद्धमुनी ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्या एकत्वाचा सिद्धांत सांगतात आणि मग अवताराचं प्रयोजन स्पष्ट करण्यासाठी अंबरीश राजाची कथा एक आधारभूत उदाहरण म्हणून मांडतात.
आपल्या अनेक श्रोत्यांना अंबरीश राजा आणि दुर्वास ऋषींची गोष्ट माहीत असेल, पण त्यातल्या एका छोट्याशा पण अत्यंत महत्वाच्या क्षणावर आपण लक्ष देऊया. तो धर्म संकटाचा क्षण.
हो, ती परिस्थितीच विलक्षण होती. राजा अंबरीश अत्यंत निष्ठेने एकादशीचं व्रत करतो. द्वादशीच्या दिवशी म्हणजे व्रत सोडण्याच्या मुहूर्तावर दुर्वास ऋषी अतिथी म्हणून येतात. पण ते स्नानासाठी नदीवर जातात आणि त्यांना परत यायला विलंब होतो. इकडे द्वादशीचा मुहूर्त संपत आलेला असतो, जो केवळ सूर्योदयानंतर चोवीस मिनिटांचा असतो. एका बाजूला व्रतभंगाचं पातक आणि दुसऱ्या बाजूला अतिथीला जेव घालण्याआधी स्वतः भोजन करण्याचा अपराध. आजच्या काळातही असे नैतिक गोंधळ आपल्यासमोर अनेकदा उभे राहतात.
अगदी बरोबर. हे केवळ दोन नियमांचा द्वंद्व नाही, तर दोन धर्मांचा द्वंद्व आहे. व्रतधर्म आणि अतिथी धर्म. अशा वेळी काय निवडावं? अंबरीश राजा ब्राह्मणांचा सल्ला घेतो आणि ते एक मध्यम मार्ग सुचवतात. ते सांगतात, आपह अर्थात जल हे भोजन आहे आणि नाही सुद्धा. म्हणजे केवळ तीर्थप्राशन करून व्रताचं पारण करा. यातून व्रतही मोडणार नाही आणि भोजनाचा दोषही लागणार नाही. ही केवळ एक युक्ती नव्हती.
तर धर्मसूक्ष्मतेचं ते उत्तम उदाहरण होतं.
अगदी. आणि त्याने स्वतःच्या बुद्धीचा अहंकार न करता जाणत्यांचा सल्ला घेतला, हेही महत्वाचं आहे.
पण दुर्वास ऋषी परत आल्यावर त्यांना हे मान्य होत नाही. त्यांना आपला अपमान झाल्यासारखं वाटतं आणि ते क्रोधाविष्ट होतात. इथे मला वाटतं कथेतील खरा संघर्ष सुरू होतो. एका बाजूला दुर्वासांची तपश्चर्येतून मिळवलेली प्रचंड शक्ती आणि दुसऱ्या बाजूला अंबरीशाची निस्वार्थ भक्ती.
हो, आणि इथे एक खूपच सुरंजक शक्ती संतुलन दिसतं. दुर्वासांची शक्ती ही त्यांनी कमावलेली आहे, कठोर तपश्चर्येतून, साधनेतून मिळवलेली. ती अहमकेंद्रित असू शकते, पण अंबरीशाची शक्ती ही शरणागतीतून आलेली आहे. त्याची स्वतःची अशी कोणतीही शक्ती नाही, तो पूर्णपणे भगवंतावर अवलंबून आहे. ही कथा आपल्याला सांगते की कमावलेल्या शक्तीपेक्षा समर्पित शक्ती कितीतरी पटीने अधिक प्रभावी ठरू शकते.
पण आपण हे दुसऱ्या बाजूने पाहू शकतो का? म्हणजे दुर्वास ऋषी काही साधेसुधे नव्हते, ते महान तपस्वी होते. त्यांच्या रागामागे अतिथी देवो भव या नियमाच्या भंगाची एक एक योग्य चीड होती. राजाने त्यांच्या येण्यापूर्वी जलप्राशन केले, हा तांत्रिकदृष्ट्या अपमानच होता की नाही? मग पुढे जेव्हा विष्णू प्रकट होतात तेव्हा ते त्यांची बाजू न घेता फक्त भक्ताचीच बाजू घेतात, हे योग्य होतं का? हा एक प्रकारचा दैवी पक्षपात वाटू शकतो.
हा खूपच धाडसी आणि सुंदर प्रश्न आहे. याचं उत्तर कथेच्या पुढच्या भागात मिळतं. दुर्वास ऋषी क्रोधाने आपल्या जटेतून कृत्या निर्माण करून अंबरीशावर सोडतात आणि त्याला अनेक जन्मांचा शाप देतात. पण त्या शापाचा अंबरीशावर काहीही परिणाम होत नाही, कारण भगवान विष्णू आपल्या सुदर्शन चक्रासह तिथे प्रकट होतात. ते केवळ कृत्येचा नाश करत नाहीत, तर ते दुर्वासांना एक अत्यंत महत्वाची गोष्ट सांगतात. ते म्हणतात, माझ्या भक्तावर तुझा शाप व्यर्थ आहे, कारण तो माझ्या संरक्षण छत्राखाली आहे.
आणि यानंतरचं त्यांचं वाक्य, ते तर या कथेचा केंद्रबिंदू आहे. विष्णू म्हणतात, अंबरीशाने जे काही केलं ते त्याच्या इच्छेने नाही, तर माझ्याच इच्छेने घडलं आहे. हा तर एक मोठाच प्लॉट ट्विस्ट आहे. याचा अर्थ काय घ्यायचा? की भक्ताची स्वतंत्र इच्छाशक्ती शून्य असते?
शून्य नसते, तर ती भगवंताच्या इच्छेत विलीन झालेली असते. जेव्हा भक्ती परिपूर्ण होते तेव्हा भक्ताचा मी करता हा भावच उरत नाही. त्याची प्रत्येक कृती भगवंतासाठी आणि भगवंताकडूनच घडते. त्यामुळे त्या कृतीच्या परिणामांची जबाबदारीही भगवंताचीच असते. विष्णू इथे दुर्वासांना हेच समजावत आहेत की तू अंबरीशाला नाही तर माझ्या इच्छेलाच शाप देत आहेस. हा पक्षपात नाही, तर हे भक्तीच्या सर्वोच्च अवस्थेचं रक्षण आहे. देव भक्ताचं नाही, तर त्याच्यातील भक्ती तत्वाचं रक्षण करत आहे.
एक क्षण थांबा. म्हणजे दुर्वासांनी शाप दिला राजाला आणि तो विष्णू स्वतःवर घेणार आहेत. हा तर कथेचा सर्वोच्च बिंदू आहे. एका भक्तासाठी परमेश्वर स्वतः शाप भोगायला तयार होतो. यामागे काय गहन प्रयोजन असावं?
हेच हेच अवताराचं मूळ रहस्य आहे. दुर्वासांनी शाप दिला होता की अमरीश अनेक योनींमध्ये जन्म घेईल. त्याला उत्तर म्हणून विष्णू म्हणतात, माझ्या भक्तासाठी दिलेला शाप मी स्वतःवर घेतो. मीच या पृथ्वीवर दहा वेळा अवतार घेईन. मत्स्य, कूर्म, वराह, नृसिंह, वामन, परशुराम, राम, कृष्ण, बुद्ध आणि कल्की या दशावतारांची घोषणाच या क्षणी होते.
अरे वा!
अमरीश राजाची कथा हे केवळ एक निमित्त ठरतं. या प्रसंगातून भगवंताला हेच सिद्ध करायचं होतं की जेव्हा जेव्हा धर्माची ग्लानी होते, जेव्हा भक्तांवर संकट येतं, तेव्हा तेव्हा ते स्वतः पृथ्वीवर येतात.
आता मला कळलं की सिद्ध मुनींनी नामधारकाला थेट श्रीगुरूंच्या जन्माची कथा का सांगितली नाही. श्रीगुरूंचा अवतार हा काही एकटेपणातील किंवा अचानक घडलेली घटना नाही, तर तो एका मोठ्या देवी परंपरेचा, एका मोठ्या योजनेचा भाग आहे, हे त्यांना नामधारकाच्या मनावर बिंबवायचं होतं.
अगदी तसंच. श्री गुरु हे साक्षात दत्तात्रयांचे अवतार आहेत, जे ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचं एकत्रित स्वरूप मानले जातात. त्यामुळे त्यांच्या अवताराचं महत्त्व पटवून देण्यासाठी अवतारांमागील ही मूळ भूमिका स्पष्ट करणं अत्यंत गरजेचं होतं. अंबरीशाची कथा भक्तीचं सामर्थ्य आणि भगवंताची भक्तवत्सलता दोन्ही एकाच वेळी इतक्या प्रभावीपणे स्पष्ट करते की त्यावरच श्रीगुरूंच्या अवतारकथेची भव्य इमारत उभी राहू शकते.
तर आजच्या या चिंतनातून आपण पाहिलं की गुरुकृपा प्राप्त करण्यासाठी केवळ इच्छा असून चालत नाही, तर आपलं मनरूपी पात्र श्रद्धेने आणि साधनेने खोल करावं लागतं, तरच त्या कृपेचा अमृत साठवता येतो.
आणि अमरीश राजाच्या कथेवरून हेही स्पष्ट झालं की निस्वार्थ भक्तीमध्ये कमावलेल्या तपसामर्थ्यालाही निष्प्रभ करण्याची ताकद असते, कारण भक्ती ही शरणागतीतून येते आणि शरणागती परमेश्वराला थेट कृती करण्यास प्रवृत्त करते.
आणि सर्वात महत्त्वाचा धडा म्हणजे भगवंताच्या अवतारांमागे केवळ दुष्टांचा नाश हा मर्यादित हेतू नसतो, तर भक्तांचं रक्षण करणं आणि धर्माची पुनर्स्थापना करणं हा अधिक उदात्त आणि व्यापक हेतू असतो.
हाच धागा आता आपल्याला गुरुचरित्राच्या पुढील अध्यायांकडे, म्हणजेच प्रत्यक्ष श्री गुरूंच्या जन्मकथेच्या दिशेने घेऊन जाईल.
नक्कीच. ही कथा संपताना आपल्या मनात एक मूलभूत प्रश्न सोडून जाते. या कथेत दोन महान शक्तींचा संघर्ष आहे. एका बाजूला दुर्वासांची कठोर तपश्चर्या आणि त्यातून मिळवलेली सिद्धी आहे, जो कर्म आणि ज्ञानमार्गाचं प्रतीक आहे. तर दुसऱ्या बाजूला अंबरीश राजाची निस्वार्थ भक्ती आणि अविचल श्रद्धा आहे, जो भक्ती मार्गाचं प्रतिनिधित्व करतो. जेव्हा या दोन्हींमध्ये संघर्ष होतो, तेव्हा भक्तीचा विजय होतो. यावरून असा विचार मनात येतो की ज्ञान आणि कर्मातून मिळवलेल्या सामर्थ्यापेक्षाही भक्तीची शक्ती श्रेष्ठ आहे का? ज्ञानमार्ग किंवा कर्ममार्गापेक्षा भक्तिमार्ग साधकाला ईश्वराच्या अधिक जवळ, अधिक सहजतेने नेतो का? यावर प्रत्येकाने चिंतन करणं हेच या अध्यायाचं सार आहे.